मी ऋषिकेश शिरकर, स्वागत आहे तुमचं krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर आपली जी काही केळी आहे तर ती केळी मोडण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. आणि ही केळी मोडल्याच्या नंतर जे काय आपल्याला रान तयार करायचं आहे तर ते रान तयार करण्यासाठी म्हणजे आपल्याला याच्यामध्ये कल्टिवेशन ऑपरेशनसाठी नांगरणी असेल किंवा जे काय आपण कटर मारलेला आहे किंवा त्याच्यानंतर डिस्क हॅरो म्हणजे जो काय तवा फिरवणार आहे, तर हे एकर नीट करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये किती खर्च येतो तर तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आज सबस्क्राईब करा आणि केळी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, जर एकराचा विचार केला तर एकरी केळी मोडण्यासाठी आपल्याला खर्च किती येतो? तर शेतकरी मित्रांनो, जो काय आपण कटर मारत असतो, चाप कटर मारत असतो की जी केळीची कटिंग करण्यासाठी, तर तो प्रति जे काय एकर आहे तर त्या एकरासाठी ते 5000 रुपये घेतात. म्हणजे 5000 रुपये एकरी जो काय कटर मारण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये खर्च येतो. त्याच्यानंतर जो डिस्क हॅरो आहे म्हणजे जो काय तवा आहे तर तो तवा मारण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जे काय एकराचा एक राऊंड आहे तर तो 1200 रुपयाला त्या ठिकाणी मारला जातो. म्हणजे असे आपल्याला 3 राऊंड आपलं जे काय रान आहे तर त्या रानामध्ये मारावे लागतात. त्याच्यानंतर आपलं रान पूर्णपणे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तयार झालेलं पाहायला मिळतं. अशा पद्धतीने 1200 रुपये जरी म्हणलं तरी 3600 रुपये त्याचे झालेले आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि याच्यानंतर जी काय नांगरणी आहे तर नांगरणीसाठी आपण सरासरी 5000 रुपये जरी धरले तरी त्या ठिकाणी सफिशियंट होऊन जातात. या जो काही खर्च आहे तर तो त्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे जे काय आपलं रान नीट झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एकराचा जर विचार केला तर एकराचा केळी मोडण्यासाठी जर खर्च येत असेल तर तो 13,500 रुपये त्या ठिकाणी, 13,500 ते 14,000 रुपये आपल्याला त्या ठिकाणी खर्च आलेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर म्हणजे जो काही खर्च आहे तर तो खर्चाचं कॅल्क्युलेशन केल्याच्यानंतर आपलं चांगल्या पद्धतीने रान आणि कमी पैशामध्ये कटर मारल्याच्या नंतर जो काय आहे किंवा डिस्क हॅरो मारल्याच्या नंतर नांगरणी करून आपलं रान चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तयार झालेलं पाहायला मिळतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडेही जे काही केळी मोडण्यासाठी कटरचे किंवा डिस्क हॅरोचे म्हणजे जे काय तवा मारतात तर त्याचे रेट किती आहेत तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.